श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला स्वामी आणि त्यांच्या जीवनातील त्यांच्या भक्तांच्या छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तगुरू यांचा तिसरा अवतार होय. त्यांनी अनेक भक्तांवर कृपा केली. त्यापैकी एक आहे आजच्या गोष्टीतील गरीब ब्राह्मण. श्री गुरु भिलवडीहून कुरवपूर या क्षेत्री आले. कुरवपूरला पंचगंगा आणि कृष्णा यांचा संगम आहे. या क्षेत्राला दक्षिण काशी असे म्हणतात. श्री गुरु नित्य दुपारी अमरपुरात भिक्षेसाठी जात असत आणि खऱ्या भक्तांवर कृपा करत असत. या अमरपुरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो प्रतिदिन गावात भिक्षा मागत असे. जे मिळेल त्यात आनंदाने राहत असे. दारी येणाऱ्या अतिथींची तो पूजा करून त्यांना घरात जे असेल त्याची भिक्षा वाढत असे. त्याची पत्नीसुद्धा दारी आलेल्या अतिथीला मोकळ्या हाती परत पाठवत नसे. भिक्षान्न, अतिथीसेवा आणि ईश्वराचे भजन यात ते मोठ्या सुखाने राहत होते. एकदा श्री गुरु त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला गेले. ब्राह्मण भिक्षेसाठी बाहेर गेला होता. भिक्षा वाढावयास घरात काहीच नव्हते. त्या ब्राह्मणाच्या पत्नीने श्रीगुरूंना आसन दिले. त्यांची पूजा केली. पण आता त्यांना भिक्षा काय वाढायची याचा ती विचार करू लागली. घरात तर काहीच नव्हते. बराच विचार केल्यावर तिला एक युक्ती सुचली. तिच्या दारात एक घेवड्याचा मोठा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा आल्या होत्या. त्या ब्राह्मणाच्या बायकोने शेंगा काढल्या, त्याची भाजी केली आणि ती श्रीगुरूंना वाढली. श्रीगुरू प्रसन्न झाले. तुझे दारिद्र्य गेले असा आशीर्वाद दिला आणि परत जाताना त्यांनी घेवड्याचे मूळ कापून टाकले. श्रीगुरूंनी घेवड्याचे मूळ कापलेले पाहून ती बाई दुःखी झाली. ती रडू लागली. थोड्याच वेळाने ब्राह्मण घरी परत आला. त्याला तिने सारा प्रकार सांगितला. तो ज्ञानी ब्राह्मण म्हणाला, श्रीगुरूंनी तुला आशीर्वाद दिला आहे, त्यावर विश्वास ठेव. घेवड्याचा वेल तर श्रीगुरूंनी कापला होता. आता तो सगळा उपटून टाकावा म्हणून त्या ब्राह्मणाने कुदळ घेतली. घेवड्याचे मूळ उकरून काढण्यास त्याने प्रारंभ केला आणि काय आश्चर्य! त्या वेलाचे मूळ उकरताच त्या ब्राह्मणाला धनाचा एक हंडा सापडला. ते पाहून त्या दोघांनाही फार आनंद झाला. ते दोघेही श्रीगुरूंकडे गेले. आपणही स्वामी भक्ती करत राहू आणि स्वामींचा आशीर्वाद मिळवत राहू. श्री स्वामी समर्थ.